बोला.
नाही, काय विचार?
एकूणच दिवस उरले. मतदारांचा कसा प्रतिसाद आहे? आपण वार्डामध्ये फिरत आहात.
मी शहरामध्ये प्रत्येक वार्डामध्ये डोर टू डोर प्रत्येक मतदार बंधूला त्या ठिकाणी भेटण्याचा प्रयत्न करत आहोत. आज त्या ठिकाणी प्रभाग 9मध्ये आलो आणि प्रतिसाद कसा आहे म्हणण्यापेक्षा सगळे या ठिकाणी प्रभागातली मंडळी, सगळे माझे बंधू, ज्येष्ठ मंडळी सगळे आज या ठिकाणी सोबत आहेत आणि अतिशय चांगला प्रतिसाद हदगाव नगर परिषदेच्या या पूर्ण प्रभागामध्ये आज काँग्रेस पक्षाच्या पाठीशी.
शिवसेनेकडून मंत्री आणि खासदार यांची सभा लावण्यात येत आहे. आपल्याला सभेची आवश्यकता नाही का? काय वाटतं?
मला काय म्हणायचं, सभा लावण्यापेक्षा पक्षांनी काय केलं? नुसतं मंत्री आणून काय हदगावच्या शहराचा विकास होत नाही, कोणी नेते आणले म्हणून काय हदगावच्या शहराचा विकास होत नाही. शेवटी हदगाव शहराचा विकास स्थानिक म्हणून आपल्यालाच करायला लागणार आहे. म्हणून या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो, बरेच मंत्री आले, माझ्या मते कोणी MIDCचं बोलायला, बरोबर आहे, MIDC वर्ष दीड वर्ष झाले पता नाही कुठं आहे की वर्ष दीड वर्षापासून मी ऐकायलो, पण कुठं काय त्या गोष्टीचा इलेक्शन आलं कीच त्याचा उल्लेख व्हायला. दुसरं, या ठिकाणी मंत्री आले, मंत्री या ठिकाणी भाजप सेना महायुती आहे आणि या ठिकाणी परवा एक नेते आले हिमायतनगरला, ते म्हणले की पाणी पुरवठ्याचे कामं पूर्ण तालुक्यामध्ये ठप्प आहेत, कारण पाणी पुरवठा मंत्री पैसेच देत नाहीत. आता मला एक सांगायचं, दोन्ही एकाच सत्तेमध्ये हात, या एका पक्षाचा नेता दुसऱ्या पक्षावर म्हणजे युतीमधल्याच पक्षाच्या नेत्याबद्दल त्या ठिकाणी बोलतात, याच्यावरून समजून घ्यायचं यायचे पायपूस एकात एक नाहीत, यायचे पाय एकात एक नाहीत. या ठिकाणी हे तुम्हाला या प्रचारातून दिसूनच येत आहे जनतेला.
माजी खासदार रात्रीच्या सभेत म्हणले की दोन्ही पक्ष एकच आहेत, उबाठा आणि काँग्रेस, हे फक्त सुनील भाऊला काढण्याची यांची तयारी आहे. काय कसं वाटतं?
मला काय म्हणायचं, वरच्या लेवलला महाविकास आघाडी ही मागच्या काळामध्ये होती, आज आहे, पण पक्षाने ठरवलं स्थानिक पातळीवर स्थानिक कार्यकर्त्याच्या इच्छेनुसार तुमच्या शहरातल्या तुमच्या भागातल्या परिस्थितीनुसार तुम्ही निर्णय घ्या. आम्ही आमच्या इथं कार्यकर्त्याला विचारून, कार्यकर्त्याची बैठक घेऊन कार्यकर्त्याला विचारून आम्ही हा निर्णय घेतला आणि या ठिकाणी कार्यकर्त्यांनी सांगितलं की आपण आपल्या या ठिकाणी सोबत लढू.
गावा कार्यकर्त्यांना असं माजी खासदारांना गाळप्पा यांना बोलणं योग्य वाटतं का? काय वाटतं त्यांच्याबद्दल सुद्धा बोलणं?
मला काय बोलायचं, कोणाबद्दल वैयक्तिक बोलण्यापेक्षा करून दाखवा ना काही. 1.25 वर्ष झाला जे सरकार या ठिकाणी राज्यामध्ये आहे. बोलण्यापेक्षा तुम्ही काय केले या शहरासाठी? या शहर एक सव्वा वर्ष झालं या तालुक्यात आमदार नवीन त्या ठिकाणी एक सव्वा वर्षापासून आला. त्या ठिकाणी एक टोपलं सुद्धा माझ्या मते या हदगाव शहरामध्ये 5 लाख रुपयाचं सुद्धा काम केलं नाही. हे सगळ्या जनतेला माहीत आहे. नुसतं बोलायचं काही की ब्ल्यू प्रिंट आहे, काही की आराखडा तयार आहे. अहो, आराखडा तयार असेल मी समजू शकतो. एखाद्या वेळेस समजा इथं काँग्रेसची सत्ता असेल कुठं नगरपालिकेवर आणि वर समजा वेगळी सत्ता असेल, आम्ही समजू काँग्रेसची सत्ता असल्यामुळे ते काम करत नाहीत. पण इथं प्रशासन काय केलं 4 वर्षापासून? इथं कोण्याच पक्षाची सत्ता नाही, त्यामुळे इथं त्यांना काम करायला काहीच अडचण नव्हती. मग एवढी धमक असेल तर एका वर्षामध्ये 365 दिवस राहतात, 365 दिवसामध्ये काही करू शकले असते, पण यांनी काहीच केलं नाही. फक्त आता निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आम्ही असं करू, आम्ही तसं करू. मला एवढंच सांगायचं आहे जनतेला, यांच्या खोट्या आश्वासनाला, यांच्या दिशाभूल करणाऱ्या याला कुठंच तुम्ही थारा दिला नाही पाहिजे. आणि आपल्या शहरासाठी आज शिक्षित म्हणून या ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी आमच्या वहिनी या ठिकाणी सोनुले वहिनीला या ठिकाणी उभ्या आहेत. त्या ठिकाणी सुनील भाऊच्या बाबतीमध्ये झालं, त्यांनी या शहराचा, याच्या आधी त्यांच्या आई नगराध्यक्ष होत्या, त्यांनी उपाध्यक्ष होते. आजही सुनील भाऊच्या बाबतीमध्ये शहरामध्ये जर तुम्ही कोणाला विचारलं तर तुम्हाला सांगतील की बाबा सुनील भाऊ जेव्हा आम्ही हाक मारला तेव्हा आमच्या हाकेला धावून येणारा नेता आहे. हे मी सांगत नाही, हे जनता सांगायली. आणि बाकी नगरसेवक सुद्धा या ठिकाणी सक्षम आहेत, त्या ठिकाणी काम करणारा सक्षम आहेत आणि जे सक्षम नव्हते ते तुम्हाला माहीत आहे, आमच्यापासून निघून गेले.
शेवटचे 2 दिवस उरलेत. सुजाण मतदारांना आपल्याकडून काय आव्हान असेल? दारू किंवा पैशाचा या ठिकाणी महापूर जाण्याची शक्यता आहे.
मी एवढंच सांगू इच्छितो या शहरातील सर्व ज्येष्ठ मंडळीला, युवक मंडळीला, माझ्या माता भगिनींना की आपल्या शहराच्या चांगल्यासाठी, आपल्या शहरामध्ये एकोपा निर्माण राहण्यासाठी, आपल्या शहरामध्ये जे काही समजा आपण सगळे समाज या ठिकाणी राहतो, सगळ्या समाजामध्ये प्रेम भावना राहण्यासाठी या ठिकाणी सगळ्या समाजाला घेऊन चालणाऱ्या काँग्रेस पक्षाच्या विचाराच्या पाठीमागं आणि काँग्रेस पक्षाच्या पाठीमागं आम्ही खंबीरपणे उभं राहून त्या ठिकाणी समाजामध्ये ते निर्माण करणाऱ्या पक्षाला बाजूला ठेवून त्या ठिकाणी सेक्युलर आणि सगळ्याला घेऊन चालणाऱ्या काँग्रेस पक्षाच्या पाठीशी खंबीर राहावं, एवढीच मी सगळ्याला हात जोडून विनंती करतो.